思 अगोदनी आलात तुम्ही होय अग चूल पेटवायला काही नाही होत ना म्हणून पहाटच गेलो होतो नाही बर बसा तुम्ही याच्या आठात होय

आपण घेतला ना नामा अरे मागच्या वर्षीला पावसच झाला नाही बघ पण आता या वर्षा लय झाक पाणी येत या औंदाला चांगलं पीक येईल आपल्याला सावकाराचं समज कर्ज फेडायचं आहे बस वय आपल्या सातबाराला लागलेलं ग्रहण लवकरच जाईल सावकाराचं कर्ज फेडून सुटकेचा मोकळा स्वाद घ्यायचा आहे अर्चन आज आपल्याला पेरणी करायची आहे ना गय वय चल लवकर आहोत तुम्ही चला मी बाकरी बनवून घेतो

i yeah. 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 जालना जिल्ह्यात सध्या जोरदार पाऊस झालेला आहे जिल्ह्यातल्या भोकरदन जाफराबाद अंबड या तालुक्यात पावसानं रात्री जोरदार हजेरी लावली आहे गेल्या चोवीस तासात जिल्ह्यात दहा मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झालेली आहे भोकरदन आणि जाफराबाद तालुक्यामध्ये मक्याचं मोठं नुकसान झालंय आत्महत्या केली काय मोठा अरे नाही मोठा नाही तर मग पडत नाही आणि नाही तर मग इतका पडतो की समजा आयुष्य वाहून नाही पाडला पण आता माझा पुरुष शेत बोंबी अरे रे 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 तुमच्या शेतीचं लय नुकसान झालं आहे ऐकून लय वाईट वाटलं त्यात आपण काय करणार तुमच्या सर्वांची जमीन माझ्या जवळ घाण आहे पण आता जर तुम्ही माझं कर्ज नाही फेडला तर तुमची जमीन कायमची माझी होईल बरं <laughs> चला पटापट पत कर्ज फेडायचं आहे बघा येतो मी तिथं उत्सव आहे कर्ज फेडायचं सांगतोय सावकार संतुष अबा माझ वाढदिवसाला दोन दिवस तर मला गोष्ट पाहिजे तू म्हंटल काय मध्ये मध्ये बर, बर काय पाहिजे तुला ते सांगेन नंतर मी पण तुम्ही देणार ना हा दिन बाबा मास मी काय या होय म्हणा या आलाय मोठा जहागीरदार तिथं घरात खायला तर नाही आणि म्हणते गोष्ट तू वाट दिसाला गे झोपा बर झोपावर कशा नाही नाहिती ना आज आहे उद्या उठून भलत सलत काय मागितलं म्हणजे घरात काय हाल चालू ठाव आहे ना दोन दोन्यायचं घ्यायला घास भेटणं मुश्किल आहे मी बघीन काहीतरी वाडीतला गणप्या ना तरी पर झाडाला पाचशे घेतली तुला कळलं का रे अरे गड्या मला कालच कळलं या लय मंगल झालं गड्या अरे तू काय कुठं होतो एवढे दिवस काय नक्की तू जर बाहेर चंदे एक विचारू करे अरे विचार कर अर की जरा नड आली अरे वाईस पैसा असते तर अरे पोराच वाढदिवस आल्या काहीतरी पाहिजे म्हणते अरे ते तुला वेगळं काय सांगायला का बघ तुझी बी तिसरा आहे आमची भी तिस्तर आहे लेकरा बाळाची लिहालचाल तिची दोन्ही वेळी खायला सुद्धा भेटते ना जी, जी, जी।, जी। थोडं पैसे मिळाला असते तर लय मदत झाली अस त्याची अर सुकाळीच्या तुझं आधीचं कर्ज फेड पाहिलं ते कोण तुझा बा देणार आहे भाई चल नेक अहो मला काय अहो थोडं बघेन काय अहो अहो बघेन थोडं झर हत्ताला जाणार जाताला मागे तू फिरू नको उगाच न खराची संगत खोट्याची ठरू नको येईल दिवस तुझाही मानसा जिगर सोडू नको तुझ्या हाती राहताव सारा इसार गजल काळजी रे देवा काळजी रे माझा देवा काळजी रे

आपल्या वाडीतला गणप्या ना तरी परवा झाडाला फाशी घेतली तुला कळलं का रे जलम सारा झाला बेजार तुटले ते सारे आधार जलम सारा झाला बेजार मन मनसाहाले माझ्या जाण्यानं तुमची आबाळ काय कमी व्हायची नाही ती पर तुमची साऱ्यांची दैना म्या माझ्या उघड्या ना डोळ्यानं पाहू नाही शकत पावसाला जवळ बोलवलं तेव्हा एक टिपूस देखील नाही गळाला आणि जवळ बोलवलं नाही तवा मातूर उभ्या पिकाला आडवा करून गेला म्या तरी काय करू माझे बाई म्या नाही गे आपल्या मुला बाळांची माझ्या म्हाताऱ्याची तुझी जनावरांची भूकेन झालेली फरफट मला बघवत नाही माझ्या पावलाच्या आवाजानं माझी लाडकी जनावर उभा राहून आभरायला लागायची का तर आपल्या दण्यानं आज तरी हिरवा चारा आणला असेल म्हणून पण मला रिकामा बघता जनावर गपमान बसायची अगं माझ्या मुख्य जनावरांना या अभागी शेतकऱ्याची अवस्था कळाली पण या निर्दयी काय बी नाही कळत सगळं वज तुझ्या खांद्यावर टाकून जाताना लय वंगाळ वाटत माझ्या पोराला सांग साध्यातला साधा शिपाई हो पण शेतकरी नग कारण साध्या शिपायांनी जरी संप केला तरी त्याचा पगार वाढतोय ही सरकारी हलकट अधिकारी आज त्याला किंवा टेबला खालन पैक मिळवत आणि आम्ही आमच्या कष्टाचं घामाच पैक मागतोय तरी आम्हाला ते नाही मिळत माझ्या मातारी म्हाताऱ्याला सांभाळ रागी टायती पर लय माया लावतात माझ्या जनावरांना रुसायला नगू लावस माझ्या जनावरांना कसायला ऐकू नकोस लय झालं तर रानावना सोडून दे पण आपलं धन कसायाच्या हातात देऊ नको आणि माझ्या लाडक्या पोरीला सांभाळ तिला माझा एक गोड मुक्का दे पोरीला लय काम लावू माझे माझ्या सात जन्माच फेर घेतलं होत पर अर्ध्यात सोडून जातोया मला माफ कर तुझा आत्महत्या आणि हिंसा हे कुठल्याही प्रश्नाचं उत्तर नाही समाज व प्रस्थापितांनी आणि प्रामुख्यानं शासनानं शेतकऱ्यांचं दुःख समजून घ्यावं व माणूस म्हणून त्यांचं जगणं मान्य करावं ही माफक अपेक्षा